नमस्कार, आपण आलेलो आहोत महादेव साडीमध्ये आणि ज्यासाठी आपण नेहमी सांगतो त्याप्रमाणे आज पण मी तुम्हाला पत्ता सांगणार आहे. तर फुरसुंगीमधील भव्य असं गोडाऊन मंतरवाडीच्या थोडंसं जस्ट पुढं आलेत की सीवेज हॉटेलच्या एकदम अपोजिट साईडला आपलं महादेव साडी होलसेल डेपो कापड दुकान आहे. तर त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या साड्या मकर संक्रांतीसाठी खास स्पेशल आलेल्या आहेत. तर माझ्या मागे पाठीमागे तुम्ही पाहताय एक फक्त म्हणजे कमी रेंजचं सेक्शन आहे आणि याच्यामध्ये जवळपास चारशेपासनं पाचशेपासनं ते जवळपास दोन हजारापर्यंत साड्या आहेत. तर इथून पुढे पुढच्या ज्या आहेत ते वेगळे वेगळे सेक्शन आहेत, ते मॅडम आपल्याला दाखवत आहेत. घागरा सेक्शन आहे, परत बस्त्याचं सेक्शन आहे, तर वेगवेगळे असे सेक्शन आहेत आपल्याकडे. तर सध्या तरी तुम्हाला मी एक कमीपासून दाखवणार आहे. तर महिलांनी आवर्जून पाहण्यासारखा आणि मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा करण्यासाठी आपण या साड्याचा आनंद घेऊ शकतो. याच्यामध्ये सध्या तरी चालणारी गेल्या वर्षीपासून चंद्रकोर आहे. याच्यामध्ये विविध प्रकार तुम्हाला असं पाहायला मिळेल की याची बॉर्डर थोडीशी युनिक आलेली आहे आणि रंग जरी याचे सेम असले तर याचे काठ मात्र वेगवेगळे आहेत. तर महादेव साडीला एक वेळेस अवश्य भेट द्या आणि खरेदीचा आनंद करा.
चंद्रामध्ये.
हा चंद्रामध्ये आहे, याच्यामध्ये जवळपास हा याच्यामध्ये बुट्ट्या डबल करायच्या आहेत, एक कॉपरची एक आहे आणि एक
आणि बुट्ट्या पण डबल कलरच्या आहेत ना? हम्म. अच्छा.
गोल्डन मध्ये पण आहे आपल्याकडे. हे बघा, एक सिल्वर मध्ये, सिल्वर कॉपर आणि हे कॉपर मध्ये.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर याच्यामध्येच मुनिया पैठणी,
हम्म.
जवळपास याची मार्केट प्राइस आहे अकराशे रुपये आणि महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल हे फक्त नऊशे साठ रुपये.
हा. अच्छा, पूर्ण साडीवरच हे अशा हे आहेत का?
हा, हे मुनिया पैठणीचं पूर्ण अख्ख्या साडीवरती असेल, पूर्ण भरलेली साडी आहे.
हम्म. पदर.
पदर पण याचा जरीचा आहे आणि काठ पण याचा मुनियाचा असेल.
हा. अच्छा, पदर.
जवळपास मुनियाची साडी आपल्याला जर मुनिया पैठणीची घ्यायची म्हणलं म्हटलं तर जवळपास त्याचा एक चार हजार पाच हजाराच्या पुढं चालू होती, पण आपण एक खास महिलांसाठी असं बनवून घेतली आहे.
हा. हम्म.
तर देण्या घेण्यासाठी पण चालेल आणि घरी वापरायला पण साडी अशा सुंदर साड्या आहेत अशा.
अच्छा.
हा, तर याच्यामध्ये युनिक रंग, विविध प्रकारचे डिझाईन आणि विविध प्रकारचे
हा. हम्म.
पॅटर्न आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर याच रेंजमध्ये पण थोडासा पुढे जाणारा हा एक प्रकार आहे तुमच्यासमोर.
हम्म.
हा पण एकदम सुंदर आणि युनिक पीस आहे, दिसायला पण एकदम छान आहे, रंग पण एकदम सुंदर येतो.
हम्म.
हा एक पॅटर्न खूप सुंदर आहे.
हे बघा, कलेक्शन एकदम सुंदर आहे.
त्याच्यात तुम्हाला क्वांटिटी भेट.
याच्यामध्ये बुट्टी वेगळी, काठ वेगळा, प्रत्येक साडीचा काठ आपल्याला पाहायला वेगळा मिळेल.
हम्म.
त्याच्यामुळं रंग पण एकदम विविध येणार आणि याचा हा त्याचा पदर येतो, पदर पण याचा कॉपरच येणार.
अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यानंतर मागाशी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही मुनिया पैठणी, याच्यामध्येच आहे मुनिया पैठणी, पण याचा
अच्छा.
रंग आणि डिझाईन वेगळी, पदर वेगळा. आता खाली आपण पाहतो ते सेल्फमध्ये आणि ही वर तुम्हाला दाखवलेली ही कॉन्ट्रास्टमध्ये, ही कॉन्ट्रास्टमध्ये हां हां ही मुनिया पैठणी एकदम थोडीशी वेगळी आहे, हलकी फुलकी, वापरायला एकदम चांगली, दिसायला पण सुंदर.
हम्म. अच्छा, ह्या हे आपल्याकडे मुनिया पैठणी सर वेगळेच आलेत ना नवीन जरा? हा, रेट काय याचा मुनिया पैठणी?
आणि याचा जे रेट आहे जवळपास मार्केट प्राइस जे आहे दीड हजार ते पंधराशे, पंधराशे दीड हजार सोळाशे आसपास याच्या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळेल.
हा, अच्छा. हम्म. हा,
पण ही साडी आपल्याकडे फक्त एक हजार रुपयाला मिळेल.
एक हजार रुपये.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला मी तीन कलर दाखवले. प्रत्येक त्या कॉपरमध्ये जवळपास सहा डिझाईन, सहा कलर आहेत.
हा. हम्म.
याच्यामध्ये पण सहा डिझाईन आणि सहा कलर मिळतील.
अच्छा.
त्याच्यानंतर आता सध्या आपण जे पारंपरिक पद्धतीने आपण पाहतो की बाबा इरकल थोडंसं जरा सणावाराला जरा वापरल्या जाते.
हम्म. हा. हम्म.
सणावारानिमित्त जर तुम्हाला वापरायचं असेल तर सहा वारमध्ये इरकल आपल्याकडे आलेलं आहे. इरकल दिसायला एकदम सुंदर, बघा छान काठ पण इथे सुंदर येते.
हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये रंग वेगवेगळ्या प्रकारचे, सातशे ऐंशी रुपये याचा रेट आहे मार्केट प्राईस, पण आपल्याकडे हे बसेल फक्त पाचशे रुपयाला.
हा. हम्म.
याच्यामध्ये रंग मी दोन आणले तर पण याच्यामध्ये ॲक्च्युअल रंग आपल्याकडे जवळपास सतरा ते अठरा रंग पाहायला मिळतील.
अच्छा.
त्याच्यानंतर हा एक आहे, हे कॉटन बेसमध्ये येते.
हम्म.
कॉटन बेसमध्ये एकदम सुंदर डिझाईन वेगळी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हा पण छान आहे कॉटन बेसमध्ये, हे बसेल आपल्याला पाचशे पन्नास रुपयाला.
कॉटनची काय प्राइस येते याची?
त्याच्यानंतर हा एक पाचशे पन्नास.
आठशे आठ, अच्छा, पाचशे पन्नास, सॉरी.
हा, त्याच्यानंतर हा एक गडवाल कॉटन आहे. गडवाल कॉटन पण दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक दिसेल.
हम्म.
खरं तर हे प्रत्येक दुकानात असते, पण आपल्या दुकानामध्ये खास थोडंसं वेगळं असं की जे प्राईस थोडीशी वेगळी आहे त्याच्यामुळं.
हम्म. हम्म.
आणि रंग आपल्याकडे साठ ते सत्तर रंग आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील, जे की कुठं पाहायला नाही मिळत ते आपल्या दुकानात सगळीकडे पाहायला मिळतील.
हा.
दिसायला एकदम सुंदर, पॅटर्न एकदम छान. त्याच्यानंतर एक प्रकार आहे की चोवीसशे तेवीसशे च्या आसपासच्या साड्या आहेत.
हम्म. हा.
याच्यामध्ये फक्त रंग अवेलेबल नसल्यामुळं आपण ह्या फक्त काढल्या आता अकराशे तीस रुपयाला.
हम्म. हा. अकराशे तीस म्हणजे वन पीस राहिलेल्या.
साडी एकदम सुंदर. हा, हे सिंगल पीस राहिलेले आहेत.
हम्म.
तर याच्यामधून आपल्याला ज्या ज्या आवडतील साड्या त्या त्या महिलांनी घ्यायला काहीच हरकत नाही.
हम्म.
साड्या दिसायला एकदम सुंदर, फक्त याच्यामध्ये रंग नसल्यामुळं हा पॅटर्न आपल्याला हा एकच कलर राहिलेला आहे.
अच्छा, एकच कलर राहिलाय.
कापड एकदम सुंदर, चोवीसशे ते सत्तावीसशे रुपयापर्यंत साड्या आहेत. दिसायला एकदम आकर्षक, जशा पाहिजेत तशा साड्या. तर मगाशी मी सांगत होतो की सत्तावीसशे अठ्ठावीसशे पर्यंत ज्या साड्या आहेत त्या विविध प्रकारच्या साड्या आणि विविध प्रकारचे रंग, पण single single pattern, border मोराची आणि बुट्टी एकदम पैठणीची आणि कापड एकदम सॉफ्ट.
हम्म. अच्छा. हम्म. Single pattern. हा. अच्छा.
तर तुम्हाला ही साडी ओपन करून दाखवतो, दिसायला आकर्षक अशी अशी सुंदर साडी आहे.
हम्म.
तर महिलांनी सिंगल सिंगल साड्या हव्या असतील स्वतःसाठी तर खरेदीला काहीच हरकत नाही करायला. दिसायला एकदम छान साडी आणि कलर फार सुंदर आहे, रॉयल ब्लू कलर आहे.
कलर फार फ्रेश आहे एकदम मस्त. हा.
आणि असे विविध प्रकारचे कलर आणि डिझाईन्स आपल्याकडे आहेत उपलब्ध.
अच्छा.
तर महिलांनी एक वेळेस अवश्य महादेव साडीला भेट द्यावी.
हम्म. प्राइस किती सांगितली सर याची तुम्ही?
तर याची प्राइस आहे जवळपास सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे, पण आपल्याकडे रंग नसल्यामुळं मी परत सांगतो आपल्याला हे बसेल फक्त अकराशे रुपयाला.
अच्छा. अच्छा.
याचा हा हा ब्लाऊज येतो, ही साडी पूर्ण येईल.
हा, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के ऑफ आहे.
हा, आणि हा त्याचा पदर येतो, पदर पण सुंदर आणि नाजूक काम आहे पदरावरती, ब्लाऊज पण सुंदर आणि साडी एकदम सॉफ्ट आहे.
अच्छा. हम्म. छान मस्त आणि सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम. हो.
आणि याच्यानंतर मी तुम्हाला जो कलेक्शन दाखवणार आहे हे थोडंसं जरा
हम्म.
स्पेशल आहे.
हम्म.
आणि स्पेशल याच्यासाठी की मकर संक्रांतीसाठी प्युअरची जी साडी येते आपली दहा अकरा हजारची साडी येते, त्याची आपण ही कॉपी कॉपी करून घेतली आणि मुद्दाम मकर संक्रांतीसाठी किंवा सर्वांच्या आवाक्यात यावं अशी साडी आपण बनवून घेतलेली आहे, की ज्याची प्राइस जवळपास तीन हजार चार हजारापर्यंत आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हा. हम्म.
पण महादेव साडीमध्ये आपल्याला ही साडी फक्त मिळेल पंचवीसशे रुपयाला. दिसायला एकदम छान, जवळपास सात ते आठ रंग आहे त्याच्यामध्ये, भरलेला पदर येतो आणि सरोजनी स्टोनचं पूर्ण बॉटमचं तुम्हाला काम येतं, वरी पण येतं, पदराला गोंडे आहेत असे नाजूक गोंडे आहेत पदराला.
अच्छा. वा. हम्म. हम्म. हम्म.
आणि याचा असा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येतो.
हम्म.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला जवळपास आता सध्या तरी दोन रंग आणलेले आहेत दाखवायला, पण याच्यामध्ये डार्क शेडचे सहा रंग आहेत आणि लाईट शेडचे सहा रंग आहेत.
हम्म. हा. हम्म.
असे विविध प्रकारचे सेट आपल्याकडे आहेत.
हा.
तर याच्यामधलेच आहे, पण याला स्टोन येतं आणि याला स्टोन नाही येत.
हम्म.
तर याच्यामध्ये स्टोन नसल्यामुळं ही पण साडी ज्याला कोणाला स्टोन नको हव्या असतील तर विदाउट स्टोनच्या साड्या पण आपल्याकडे त्याच क्वालिटीमध्ये मिळतील.
हम्म. अच्छा.
कापड तेच, रंग तेच, फक्त स्टोन नाहीत पदरावरती, ब्लाऊज त्याचा तोच येईल.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे यातलाच, पण डिझाईन थोडीशी वेगळी, कापड एकदम क्लास, दिसायला छान, चोपून चापून बसणार आणि ऍक्टिव्ह असे.
हम्म. हम्म.
याच्यावरती लोटस आहेत, दिसायला किती नाजूक दिसतात.
हम्म.
हे बघा, हा त्याचा ब्लाऊज येतो पुढं, असा बुट्ट्यांचा ब्लाऊज येईल त्याचा, आणि त्याचा पदर असा येतो, पदरावरती गोंडे येतील, हा त्याचा पदर येतो.
अच्छा.
आणि अशी साडी पूर्ण अशी भरलेली,
<clears throat> वेलीची डिझाईन.
हा वेलींची डिझाईन आहे, लोटस डिझाईन, दिसायला एकदम सुंदर. मगाशी तुम्हाला दाखवली त्यातला हा एक कलर आहे, पण याच्यावरती स्टोन आहे.
हा. अच्छा.
याच्यावरती सेकंड दाखवला तुम्हाला त्याला स्टोन नव्हते, फर्स्ट दाखवला त्याला स्टोन स्टोन आहे, त्याच्यातली हा एक कलर आहे, हा पण कलर एकदम सुंदर आहे.
हम्म. अच्छा. अच्छा. हो.
असे विविध प्रकारचे कलर आहेत.
चिंतामणी कलर एकदम फ्रेश असा.
हा, आणि याच्यामध्ये या साडीमध्ये ही डिझाईन आहे.
हा. अच्छा.
आतले जे फुलांचे रंग आहेत ते थोडेसे क्रॉस झाल्यासारखे दिसतात आपल्याला, त्याच्यामुळे ते पाहायला पण छान दिसतं, डोळ्याला पण छान वाटतं आणि अंगाभोवती साडी एकदम चोपून आणि चापून बसते.
हम्म. हा. अच्छा. कपडाच मुळात फार सॉफ्ट आहेत.
कपडा एकदम फार सुंदर कपडा आहे.
हो, फार सुंदर कपडा आहे.
आणि त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे, हा पण एकदम जस्ट नवीन आलेला आहे.
हम्म.
तर तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्राइस जवळपास यांची पंचवीसशे सव्वीसशे पंचवीसशे सव्वीसशे पर्यंत आपल्याला जाईल डिस्काउंट करून.
हां, हां. अच्छा. हं, हं.
आणि आपल्याकडे जवळपास पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर ही नेकलेस डिझाईन आलेली आहे, सध्या जरा जोरदार चालली नेकलेस डिझाईन.
हां. हं.
तर ही नेकलेस डिझाईन नवीन आलेला आहे पॅटर्न, पॅटर्न फार सुंदर आहे. एक बाहेर स्टॅच्यूला पण आम्ही आज लावलेला आहे.
हं.
तर याची जवळपास मार्केट प्राइस आहे पाच हजार आठशे रुपये आणि हे आपल्याला महादेव साडीमध्ये बसेल बत्तीसशे रुपयाला.
हं. अच्छा, बत्तीसशे.
हां, तीन हजार दोनशे रुपये.
वाह!
त्याच्यानंतर याचा हा ब्लाऊज येतो,
हं.
साडी भरलेली असल्यामुळे ब्लाऊज याचा पूर्ण प्लेन येतो आणि त्याच्या बॅकला हे असं सुंदर नाजूक सरोजिनी स्टोनचं काम येतं, दिसायला आकर्षक दिसेल आणि छान वाटेल.
हं. अच्छा. हं.
आणि स्लीव्हला अशी ही पट्टी एकदम छान, ती पट्टी आपण तुम्ही ब्लॅकला पण खाली वापरू शकता.
मग हां.
अशा सुंदर प्रकारच्या साड्याला रंग याच्यामध्ये आपल्याला सात रंग मिळतील पाहायला.
छान मस्त कलर फार छान आहे. सर, या साडीत किती कलर येतील आपल्याला? हां, असेच फ्रेश कलर भेटतील का सर्व?
हा, एकदम सुंदर आणि एकदम आकर्षक असे रंग येतात,
हं. मस्त, फार सुंदर आणि हो.
एकदम विविध प्रकारचे रंग. आणि आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय ते जवळपास पूर्ण आपलं पैठणीचं सेक्शन आहे.
छान असे कलर आहे.
ते पैठणी आपल्याकडे जवळपास पंधराशे पासून ते जवळपास साधारण सात ते आठ हजारपर्यंत ठेवलेले आहेत.
हां. हं.
आणि त्याच्यापासून जर ब्रायडल पाहिजे असेल तर आपल्याकडे भरपूर त्या पण व्हरायटी येतात, पण त्या तुम्हाला मी नेक्स्टच्या जे हा ते होईल, मोठा होईल आणि ते तसे पाहण्याला पण जरा ऍक्टिव्ह वाटलं पाहिजे.
हां. अच्छा. हां, समोर आपण पुढच्या व्हिडिओत पाहू, कारण हा व्हिडिओ फार मोठा होईल. त्यामुळे आपण हां.
याच्यामध्ये फक्त मी एक एक ऍड करू इच्छितो की आपल्याकडे एक जे ब्लाऊज आलेले आहेत ते आता महिलांना आर्यवर्कचे ब्लाऊज ऐन एकदम धावपळीमध्ये वेळ मिळत नसतो आणि वेळ मिळत नसल्यामुळे जे आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही आणि जे पाहिजे ते मिळायचं असेल तर महादेव साडीमध्ये तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या.
हां. अच्छा. हां. हां, हां. हं. अच्छा. हां.
त्याच्यासाठी हे तुम्हाला एक ब्लाऊज आणलेला आहे मी, दिसायला एकदम सुंदर.
हं.
आपल्याकडे याच्यामध्ये जवळपास सध्या तरी अवेलेबल चार कलर आहेत.
अच्छा.
हे ब्लाऊज येईल, ब्लाऊज दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक. बाहेर जवळपास पाच ते सात हजार रुपये, आठ हजार रुपये असे तुम्ही वेगवेगळे याची प्राइस करू शकतो.
वॉव! मस्त. हां.
असे ब्लाऊज येते. हे बॅकला येईल,
हं.
हे समोरचा भाग येईल, हे स्लीव्हजला येतील.
हं.
दिसायला एकदम आकर्षक आणि कुठल्याही पैठणीवर तुम्ही ऍडजस्ट करू शकाल असं ब्लाऊज आहे.
अच्छा. हो.
मार्केटला जवळपास याची तुम्हाला फक्त स्लीव्ह जर तयार करायची असेल तर जवळपास या याच डिझाईनला तीन साडेतीन हजार रुपये घेतील आणि एवढा जर पॅच बसवायचा असेल तर एवढा जवळपास सातशे आठशे नऊशे रुपये लागतील.
हं, हं. अच्छा.
पण आपल्याकडं पूर्ण ब्लाऊज फक्त अठराशे रुपयाला मिळेल.
हां.
हा
अठराशे रुपयाला. अच्छा, म्हणजे फक्त अ, म्हणजे साडी न फक्त आपल्याला ब्लाउज पीसच आपल्याकडं.
हा हे ब्लाऊज वेगळं ब्लाऊज आहे.
अच्छा.
हा, याच्यासोबत साडी नाही आहे, हे फक्त ब्लाऊज आहे.
अच्छा, अच्छा, फक्त सेपरेट ब्लाउजच. अच्छा.
हा, सेपरेट ब्लाऊज जर आपल्याला जर पाहायचा असेल किंवा आपल्याला ऐन वेळेला सापडत नसेल किंवा आरेवर्कचं पाह म्हणजे वेअर करण्याची इच्छा आहे पण ब्लाऊज आपल्याकडे नाही आहे किंवा मग अपुऱ्या वेळेमुळे ते आपल्याला करणं होत नाही, तर त्याच्यासाठी
हां. हां. हो, नाहीये. किंवा मग काही-काही साड्यांवर कसं आरी वर्कचे ब्लाउज नसतात.
हा तर त्याच्यासाठी आपल्याला हे ब्लाऊज आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणून हे तुम्हाला दोन रंग याचे दाखवणार आहे आणि प्रत्येक रंगामध्ये विविध प्रकारची डिझाईन आहे.
हां.
मागच्या आपण पाहिली ती डिझाईन वेगळीच होती, याची डिझाईन वेगळीच आहे आणि हे पण सुंदर आणि आकर्षक रंग आहे त्याचे.
हां. हं.
मस्त.
दिसायला एकदम सुंदर, कलेक्शन फार सुंदर आहे.
एक मिनिट सर.
मी तुम्हाला चार पाच ब्लाऊज दाखवत आहे, पण आपल्याकडे ऍक्च्युअल पाहिजे तेवढे ब्लाऊज तुम्हाला मिळतील.
छान, मस्त, खूप छान डिझाईन आहे. आणि फक्त अठराशे रुपयाला तुम्हाला फक्त ब्लाऊज पीस भेटणार आहे.
हां
आपण साड्या खरेदी करतो त्याच्यावर कधी कधी आरीवर्कचे ब्लाऊज नसतात, आपल्याला हौस असते आरीवर्कचे ब्लाऊज घालायला, पण जर बाहेरून आरीवर्क करून घ्यायचं म्हटलं तर चार ते पाच हजार रुपये आपल्याला फक्त आरीवर्कलाच जातात.
हा अगदी. आणि अपुऱ्या वेळेमुळे तर होत पण नाही व्यवस्थित.
हो, आणि व्यवस्थित होत पण नाही. तर तुम्हाला रेडीमेड आरीवर्कचे ब्लाऊज तुम्हाला इथं फक्त अठराशे रुपयाला भेटणार आहेत.
बस. आणि तुम्ही बस दोन दिवसामध्ये शिवून घेऊ शकता असे ब्लाऊज आहेत.
मस्त. हो.
याच्यामध्ये मगाशी दाखवलं तुम्हाला तुम्हाला रंग दोन चार प्रकारचे रंग आहेत आपल्याकडे.
हम्म.
आणि
किती कलर आहे त्याचे? एक pink colour, red colour, राणी.
pink, red, राणी, हा जवळपास चार प्रकारचे कलर आहेत.
अच्छा,
आणि प्रत्येक ब्लाऊजचा पॅच वेगळा, डिझाईन वेगळी, रेट मात्र एकच आपल्याकडे, असं काही हो.
एकदम हां, अच्छा, एकदम हेवी. हां हां, अठराशे रुपयेच ना? एकदम हेवी. आणि हे कुंदन पण आहेत लावलेले, पाहू शकता.
हा, पण ते तुम्हाला महादेव साडीला भेट द्यावं लागेल, त्याच वेळेस तुम्हाला पाहायला पण मिळतील आणि खरेदी करायला पण मिळतील.
हो हो, एकदम हेवी आरीवर्कचे ब्लाऊज आहे, सुंदर असे मस्त सर्व काम केलेलं आहे. बाहेर चार पाच हजार देण्यापेक्षा इथं अठराशे रुपयात तुम्हाला छान असे ब्लाऊज भेटणार आहेत. आणि राणी कलर, रेड कलर आणि सर अजून कुठले?
आणखी अवेलेबल तर आपल्याकडे एवढेच कलर आहेत, पण जसं जसे मागण्या वाढतील तसं तसं मग आम्ही कलर नंतर पुन्हा ऍड करत जाऊ.
हां हां, अच्छा अच्छा. साड्या पण फार सुंदर आहे. ही पण साडी आपण पाहिलेली आहे. साड्या पण अगदी किमतीच्या मानाने फार छान आणि स्वस्त आहेत. महादेव साडीला अवश्य भेट द्या. पत्ता पुन्हा एकदा सांगते की देवाची उरळीचा जो फाटा आहे त्याच्या जस्ट अलीकडं महादेव साडी डेपो तुम्हाला पाहायला मिळेल. होलसेलचं शॉप आहे, होलसेल रिटेल दोन्ही पद्धतीने तुम्ही घेऊ शकता.
हा दोन्ही पण पाहायला आहे आपल्याकडे,
हां, तुमचं जर स्वतःचा शॉप असेल तर त्यासाठी तुम्ही खरेदी करू शकता.
त्याची खरेदी पण करू शकता. हा.
तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये माल मिळून जाईल. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.